हाय, नमस्कार, कशा आहात? तुम्हाला बघा दिसत असेल काय काय आहे, म्हणजे काय भाजी करायची आहे ते तुम्हाला कळली असेल. आज आपण शिराळीची भाजी बनवणार आहोत आणि शिराळीच्या भाजीत चण्याची डाळ आपण टाकणार आहोत. कांदा आहे, टॅमॅटो आहे. आता तुम्ही बोला ताई काय रोज रोज भाज्याच दाखवत आहेत. आता श्रावण महिना असल्यामुळे मला काही सुचत नाही काय भाज्या करायच्या आणि खातात मुलं ही भाजी, काय ना काय ते वेगळं केलं करून टाकलं तर मुलं भाजी खातात. चण्याची डाळीऐवजी तुम्ही मुगाची डाळ घेऊ शकता. जे वाल सोललेले वाल असतात तेही टाकू शकता. आता माझ्याकडे उद्या नैवेद्याला वालाचं बीड आहे म्हणून मी आज वाल नाही टाकलेत, आज चण्याची डाळ घेतलेली आहे. आता हे आपण शिराळीचे वरच्या साली आहेत त्या काढून घ्यायच्या आपण आणि व्यवस्थित कापून घेऊया. मग मी तुम्हाला हे बघा, हे आता आपण साली काढून घेतलेल्या आहेत. ह्या ज्या साली आहेत माझ्या सासूबाई याची पण छान भाजी बनवायची. आपण जशी मेथीची भाजी बनवतो ना तशीच ही भाजी बनवायची. हे जे बारीक आहे ते बारीक आता सध्या मिक्सरला लावतो कोण नाही तर नुसतं असं टेचून घ्यायचं आणि मिरची कांदा टाकून याची सुंदर भाजी होते. दाखवेन मी तुम्हाला एक दिवस ही भाजी करून. आणि हे आता आपलं साफ करून झालं तर याची आपण कापून घेऊया. हे बघा, हे अशा आपण साली काढून असे कापलेले आहेत. याच्या अशा जाड्या जाड्या बिया असतील ना तर त्या काढून घ्यायच्या, त्या नाही घ्यायच्या का ते शिजत नाही. म्हणजे जाड्या जाड्या होत्या बिया त्या मी काढून घेतल्या. आता आपण भाजीला फोडणी देऊया. आता आपण टोप तापत ठेवलेलं आहे. तर आता आपण फोडणीसाठी काय काय लागेल, लसूण 2-3 लसूण घेतल्यात कापून, थोडंसं कांदा, कढीपत्ता, राई, हळद आणि लाल तिखट आणि आपलं हिंग. आता आपण फोडणीसाठी तेल ओतूया. आपलं टोप तापलेलं आहे व्यवस्थित, थोडंसं तेल ओतून घेऊया याच्यामध्ये. तेलही तापून गेले तर त्या लसूण टाकायचा. लसूण तर अशा तांबूस अशा झाल्या की आपण राई टाकायची, हिंग टाकायचं थोडं आणि कढीपत्ता टाकायचा. त्याला व्यवस्थित आपण परतून घेऊया. वरून थोडा कढीपत्ता आपला कापून टाकलेला आहे. बघा, मी कापूनच टाकते नेहमी कढीपत्ता, हे बघा, तो टाकून घ्यायचा. आणि आता हळद टाकूया थोडी.
तर आपली कांदा पण झाले व्यवस्थित आहे. त्याच्यामध्ये थोडीशी हळद टाकायची, ते व्यवस्थित आपण परतून घेऊया. आणि ही चण्याची डाळ जी आपण भिजत ठेवली ती टाकून घ्यायची. आता ही डाळ आपली टाकून झाले. त्याला असंच मोठ्या गॅसवरती जरा वेळ ठेवून द्यायचं. आता अशी व्यवस्थित परतून झाल्यानंतर आपण त्याच्यामध्ये धुतलेली शिराळी टाकायची. ही शिराळी तुम्ही जशी आपण घोसाळी भरली तशी भरू शकता. मुगाची डाळ टाकून ते सांगितलं तुम्हाला, मुगाची डाळ टाकून पण छान होते भाजी. तर या भाजीवर आपण झाकण ठेवायचं. असं झाकण ठेवूया आणि थोडंसं पाणी ओतूया. आता आपण हे 2 मिनिटांनी झाकण काढायचं आणि हे जे टाकले बारीक पाणी, गरम पाणी झाले ते ह्याच्यात ओतून घ्यायचं. त्याच्यानंतर थोडंसं आपण लाल तिखट टाकायचं. तुम्हाला पाहिजे तसं तिखट टाका, असं काय नाही की किती चमचे वगैरे काय नाही. आपल्याला तिखट पाहिजे असेल तर आपण तिखट करायचं. तर परत आपण असं झाकण ठेवायचं याला. थोडासा गॅस मोठा ठेवायचा. तर आपला मसाला जो चमचा लागला आहे तो थोडासा आपण काढून घेऊया. झाकण ठेवायचं, थोडंसंच पाणी ओतून मी झाकण ठेवलं आहे. ह्याच्यात शक्यतो थंड पाणी नाही ओतायचं, गरम पाण्याने भाजी पटकन शिजते सुद्धा. हे जे झाकणात आपलं पाणी येतं ना ते त्याच्यावरती ओतत राहायचं. आपण झाकण काढून बघूया. हे बघा, त्याच्यात आता आपण टॅमॅटो टाकून घेऊया. एक टॅमॅटो टाकलाय कापून. थोडंसं मीठ टाकून घेऊया.
Creating VM could not take much time.
Correct for me or you take something?
चवीपुरतं मीठ टाकलं आहे आपण.
No, yeah, for example,
भाजी तर आपली शिजलेली आहे.
personal not here.
Tomato शिजेपर्यंत 2 मिनटं आपण गॅस चालू ठेवायचं.
Or in the personal environment, if you try to do this, same the window
परत त्याच्यावरती असं झाकण ठेवायचं, गॅस बारीक ठेवायचं.
any changes in required in the
आता आपण ही भाजी बघून घेऊया. भाजी व्यवस्थित शिजलेली आहे. वरून कोथिंबीर सोडूया. शिराळीची भाजी चण्याची डाळ टाकून. तुम्हाला जर माझी भाज्या मी बनवलेल्या रेसिपी जर तुम्हाला आवडत असतील तर मला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. तुम्ही खरोखर आवडीने माझ्या सगळ्या रेसिपी बघता म्हणून मला खूप बरं वाटतं. करायला पण मजा येते वेगळ्या वेगळ्या रेसिपी म्हणून तुम्हाला मी दाखवते.